Welcome friends, नमस्कार. यह एक नया वीडियो है जहाँ पे आपको ChildSafety म्हणजे लहान मुलांच्या सुरक्षित संदर्भात हा एक मेसेज आहे जो आपण इथं शिकतोय. तो पहा की काय सांगितलेलं आहे की mumbai police लोहमार्ग पोलीस आयुक्तालय यांच्यामार्फत आहे की ही लहान मुलं आहेत आणि त्यांना आपण कसं सांभाळलं पाहिजे किंवा त्यांची सुरक्षा कशी केली पाहिजे त्यावर हा व्हिडिओ आहे की गर्दीमध्ये लहान मुलांचा हात सोडू नका. गर्दीमध्ये लहान मुलांचा हात सोडू नका. अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. मुलांना स्वतःचे नाव, पालकांचे नाव व मोबाईल नंबर लक्षात ठेवायला सांगा. कोणतीही संशयास्पद व्यक्ती, हालचाल किंवा लहान मुलांबाबत काहीही शंका वाटल्यास तात्काळ आपत्कालीन क्रमांक 1512 वर संपर्क साधा. ठीक आहे. तो हा एक काळजी संदर्भात म्हणजे जागरूकते संदर्भात हा एक संदेश आहे. गर्दीमध्ये, गर्दी मीन्स क्राउड, लहान मुलांचा, लहान छोटे बच्चों का हाथ मत छोड़िए. नका, नका मीन्स नो, नहीं ऐसे. ठीक है. ठेवू नका, ठेव, ठेव मीन्स रखना, विश्वास मत रखिए. अनोळखी, अनोळखी म्हणजे अननोन. ठीक है. मुलांना, मुलांना मतलब ये छोटे बच्चे, मुलांना बच्चों को स्वतःचे नाव, खुद का नाव, पालक, पालकांचे नाव मतलब parents name and mobile number लक्षात ठेवायला सांगा. लक्षात मतलब ध्यान में, मेमोराइज करने को, ठेवायला, ठेवायला मतलब रखने को बताइए, सांगा, सांगा, टेल, टेल ऐसे सांगा. कोणतीही संशयास्पद व्यक्ती, हालचाल किंवा लहान मुलांबाबत काहीही शंका वाटल्यास, कोणतीही, कोई भी संशयास्पद व्यक्ती, हालचाल किंवा मतलब और लहान मुलांबाबत काही शंका वाटल्यास, कोई भी शंका अगर लगती है तो तात्काळ, तात्काळ, ल ल तात्काल ऐसे इस नंबर म्हणजे 1512 या क्रमांकावरती काय करा, संपर्क साधा. असेच maharashtra police, Mumbai लोहमार्ग पोलीस आयुक्तालय यांच्यामार्फत हा संदेश आहे. यातून आपण मराठीचे काही शब्द शिकले आणि त्यातूनही जास्त म्हणजे लहान मुलांची आपण कशी काळजी घेतली पाहिजे हे सुद्धा पाहण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे सतत. Thank you, bye.